Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
कुकांबे गावात स्मशानभूमीची दुरावस्था, उघड्यावर करावे लागतात अंत्यसंस्कार. शहापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बिरवाडी हद्दीतील कुकांबे या गावातील साडेचारशे ते पाचशे लोकसंख्या असलेल्या गावात स्मशानभूमीची दुरावस्था झाली. या मोडकळीस आलेल्या शेडवरील पत्रे देखील उडाल्यानं नाईलाजानं गावातील ग्रामस्थांना स्मशानभूमीत प्रेतावर उघड्यावरच अंतिम संस्कार करावे लागत असल्यामुळं गावातील ग्रामस्थ संताप व्यक्त करतात. शहापूर तालुक्यात आमदार, खासदार आणि इतर निधीतून खूपच कामं चालू असून विकास कामांच्या नावानं अनावश्यक ठिकाणी गरज नसताना व मानवी वस्ती नसलेल्या जागेवर रस्ते, पूल, मोरव्या, साकाव आणि संरक्षण भिंतीवर नको तिथं खर्च केला जात असून अनावश्यक ठिकाणी शासकीय निधीचा चुराडा होतोय. विविध राजकीय पक्षांचे पुढारी, ठेकेदार आणि शासकीय अधिकारी यांच्या आर्थिक संबंधामुळे शासनाचा निधी फुकट वाया जात असल्यानं अनेक ग्रामस्थ संताप व्यक्त करतात. निधी अत्यावश्यक ठिकाणी वापरण्याची मागणी करतात. आजही तालुक्यात अनेक गावात स्मशानभूमीची दुरावस्था झाली असून काही ठिकाणी पावसाळ्यात तर प्लास्टिकचा आधार देऊन प्रेतावर अंतिम संस्कार केले जातात. अनेक वर्षापासून कुकांबे गावातील स्मशानभूमीची दुरावस्था झाली असून स्मशानभूमीकडे जायला रस्ता देखील नसल्यानं ग्रामस्थांनी ग्रामस्थांची कुचंबणा होते. म्हणून स्मशानभूमीची दुरुस्ती लवकरात लवकर करण्याची मागणी गावातील ग्रामस्थांनी केली. Breaking news Marathi, Shahapur.